मुख्यमंत्र्यांनी विजय शिवतारेंना युती धर्म पाळायला सांगितलाय. विजय शिवतारेंना मुख्यमंत्र्यांनी चर्चेसाठी बोलावलं होतं. बैठकीनंतरही शिवतारेंनी अजित पवारांविरोधातली आक्रमक भूमिका सोडली नाही. त्याचवेळी 2-4 दिवसात चर्चा करून अंतिम निर्णय घेणार, आपण मुख्यमंत्र्यांच्या शब्दाबाहेर नाही, असंही शिवतारेंनी म्हटलंय.
धमक्या का देतोय अजित पवार?
पण यामुळे
माझा आवाका किती हे बोललेले अजित पवार आहेत, अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलेलं आहे. आता माझा आवाका काहीच नाही, मी छोटा माणूस आहे, एवढा घाबरतो कशाला? मी जरी नसलो ना तरी अजित पवार निवडून येणार नाहीत आणि ती सीट युतीची जाणारच आहे. आपण जरा फेरविचार करावा. आणि त्यामुळे मला एवढंही सांगितलं की बा त्यांचं काय होईल त्या आपसामध्ये, त्यांचं ते ज्याच्या त्याच्या मरणाने तो मरेल, पण आपण धनी नको व्हायला असंही त्यांनी सांगितलं. पण
शिवतारे मला भेटले, मी त्यांना सांगितलं आपली राज्यात महायुती आहे, युती धर्म पाळणं हे आपलं शिवसेनेचं कर्तव्य आहे असं मी त्यांना सांगितलेलं आहे. आमचे सर्व कार्यकर्ते शिवसेना पूर्णपणे जिथं ज्याचा कॅन्डिडेट असेल त्याला पूर्ण ताकदीने मदत करून निवडून आणणार.